नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर कुणब्याची पोरं याचा दुसरा भाग वाचन करीत आहे. कुणब्याची पोरं. पोरी कुठं कमी नसतात कुणब्याच्या. पोरांपेक्षा कुणबी जपतो आपल्या लेकीला, दुसऱ्याच्या घरचं धन म्हणून फुलासारखं जपतो, तळहाताच्या फोडासारखं सांभाळतो तिला. ती असते कुणब्याच्या घरची मालन. आई करते खाण्याचा आणि नवी कपडे लेण्याचा लाड. लाड करूनही ती शिकवत राहते तिच्या बालपणापासून कसं जपावं घराचं घरपण. कुणब्याची पोर करते दोन्ही घरांचा उद्धार. खेळतात या पोरी खेळ भातुकलीचा खोटा खोटा आणि शिकून घेतात उद्याचा करावा कसा संसार नेटका. पोरी खेळतात खेळ खड्यांचा, खडे झेलतात, कधी एक खडा, कधी दोन खडं, कधी तीन चार खडे फेकून वरती त्यावर लावून नजर झेलतात खडं आपल्याच हाती. पुढे भविष्यात वखोकल्या नजरेंच्या वासनांचं खडं, बोचऱ्या शब्दांचं खडं कसं झेलावत हे शिकून घेतात या पोरी. काचा कवड्याचा, जिबलींचा खेळी खेळतात पोरी. एका चौकोनातून दुसऱ्या चौकोनात जिबली लंगडी घालत दुसऱ्या चौकोनात घालवतात या पोरी. आबदार जाती जिबली दुसऱ्या चौकोनात, लंगडीच्या डावाती दीड पायावर चाव खेळ खेळतात या पोरी. सावरून स्वतःचा तोल शिकून घेतात ही पोरी. भातुकलीच्या खेळातून रंगवतात उद्याचा संसाराचं चित्र. मनासारखा संसार मांडूनच पोरी खेळतात भातुकलीचा खेळ. प्रत्येक खेळातून भविष्याचा घेतात वेध. पंचमीच्या सणाला घेतात झोक्यावर झोका झोपाळ्याबरोबर. त्यांचा त्यांच्या बाहू मनगट आणि पोट्यामध्ये येते मग ताकद. आडाचं पाणी शेंदून काढताना करतात दोराचा उपयोग या पोरी. लावावा लागतो जोर शेंदताना पाणी, दोन्ही हातांच्या मनगटांचा दोर आणि दंडाचाही. या दंडात आणि मनगटात यांचं येतं त्यांच्या बळ. डोक्यावर एक आणि काखेत एक अशी वाहतात पाण्याच्या खेपा चढणीच्या वाटेवर. भविष्यात ओझ वाहताना होत नाही त्यांना कसलंच डोईवरचं ओझ, लागत नाही त्यांना दम. कुठल्याच वस्तूचं डोक्यावर घेतलेलं ओझ, त्या ओझ्याचं त्यांना काहीच नाही वाटत. गोरीच्या सणाला खेळतात त्या पोरी जिम्मा फुगडी, काटवटकणा आणि कसलं कसलं खेळ. जागवत राहतात राहते आणि घालत राहतात धिंगाणा. घुमव घुमवतात गागर आणि म्हणतात गागर घुमू दे घुमू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, अशा खेळातून नितळ नितळतात घामानं. या खेळां खेळांनी पाय, पोटऱ्या, कंबर, मांड्या होतात त्यांच्या मजबूत. होतो व्यायाम शरीराचा आणि वाढत्या यौवनाचाही. पिऊन रान वारा, खाऊन रान मेवा या पोरी होतात सशक्त दणकट गारगोटीसारख्या. मग हातात मग तयार होतात शेती भात्याच्या कामाला पुरुषाच्या बरोबरीनं. काकणभर वरचढ असतात या पोरी पुरुषाच्या रानच्या कामाला. अशा मजबूत देहातून त्यांच्या वाहत सळसळत रक्त आणि भरतात नऊ महिने होतात, होत नाही त्यांना त्रास प्रसव वेदनेचा. नाही लागत त्यांना दवा पाणी, महागडे टॉनिक आणि वरवरचा बाळंत काढा. त्यांच्या देहात असते मूळचीच ताकद, त्यातून होती त्यांची सुटका बाळंतपणातून. झिम्मा फुगडी खेळल्याचा, झोके घेतलेल्या झोपाळ्याचा, दीड पायाच्या खेळलेल्या लंगडीचा, जिबलीच्या खेळाचा आणि दोरीवर वर मारलेल्या उड्यांचा होतो उपयोग त्यांना जन्म देताना बाळाचा. नवा संसार मांडताना आईच्या घरची ही लेक सासरच्या घरची लक्ष गृहलक्ष्मी बनून जाते. ती सून होते, वहिनी होते, जाऊ होते, चुलती होते आणि मैत्रीण म्हणूनही मिरवते ही पोर. अशा कुणब्याच्या पोरी देतात घराला घरपण. कुणब्याच्या कोर पोरी कमी नसतात घर कामाला. कुणब्याच्या पोरी कमी नसतात घर कामाला. आईच्या हातातला घेतात, हातात तिला घेतात दिवा आणि दिव्याने दिवा लावतात. आईच्या हाताला देतात विसावा, घेतात केरसुनी हातात, आरशासारखं स्वच्छ ठेवतात घर. पुढं मग भरल्या संसारात मोठेपणी राहतं त्यांचंही मन आणि घर स्वच्छ आणि निर्मळ. पेटवतात चूल आणि करतात स्वयंपाक आईला पाहिजे तसा. डाग ठेवत नाहीत भांड्यांना आणि कपड्यांना. वाहत्या पाण्यात जातील, वाहत्या पाटाला धुणं धुतील, चोळून कपड्यांच्या मळ काढतील. आपल्या मनात ठेवणार नाहीत कोणाबद्दल कधीच कसलाच मळ. नाही धुणार विनाकारण कोणाचं धुणं. मोठेपणीही जाता येता रोखतात या पोरी माणसांच्या नजरेतील पाणी. कसं राहावं वाईटापासून चार हात दूर कळतं त्यांना. उपजत असते त्यांना जाण असल्या जगण्याची आणि वागण्याची. चिंचावळं काढून ओटं भरतील या पोरी. हौस पुरवून घेतात आंबट खाण्याची. लहान भावंडांना सांभाळतात या पोरी आईसारखं त्यांची होऊन आई. सात पडद्याच्या आत दडून ठेवतो ठेवतोय ठेवला जातो एखादा घास आई तिच्यासाठी. भरवते आई तेव्हा ही आठवण असते मुलीलाही ताजी. आपल्या भावंडांनाही चिमणचारा मुकी घालायला विसरत नाही त्या पोरी. आई बापावर आबाळ एवढे माये करतात या पोरी. आईचा उजवा हात असतात या पोरी. घराचं घरपण जपावे कळतं त्यांना आईकडून. आई असते पेटती चूल, तर कुणब्याची पोर असते उजव्या बाजूला असणारा भानोसा. घरासाठी कसं जळत राहावं कळतं त्यांना. आईकडून तापत शिकत शिकतं हे सर्व ते. आईकडून तापत शिकत शिकत जातात या पोरी. बाईनं दिरा भावात, जावा भावात, भावभावकीत कसं वागावं हे आईकडूनच शिकून घेतात या पोरी. आईच्या सांगण्याचा समजावण्याचा कधी राग धरत नाहीत. सखी सोबतीन बनू ब सखी सोबतीन बघून वागतात आईशी. कळत जातं त्यांना बरं वाईट. वैऱ्याच्या नजरेतील पाप वासना पदर सावरून झुकती नजर ठेवून जवानीचा गंध उधळी जातात त्या पोरी बिंदास्त. आईच्या आणि बापाच्या आधारावर. बाप असतो त्यांच्यासाठी आधारवड आणि आई असते पदराआडची सावली या पोरींसाठी. शिक्षणातही कमी नसतात त्या सावित्रीच्या लेकी. अक्षरेने अक्षर घेतात टिपून अंगणात, चिमण्यानी दान टिपावत अशा. राखतात आदर गुरुजनांचा, लावतात माया वर्गातील पोरींना. लाज वाटत नाही त्यांना गरिबीची आणि आपल्या रानामाळात राबणाऱ्या आईबापाची. उलट सांगत ठेव सांगतात मोठेपणा आपल्या आईबापाचा. पोरांपेक्षा काकांवर वरचढत असतात पोरी. माया लावतात माझ घरातील मनी माऊला, अंगणातील पाडसाना, शेळीच्या कोकरांना. जपत राहतात कपाळीच्या कुंकवाने. पूजा म्हणतात सासू सर सासऱ्यांच्या अनुवानी पायाना. घरापुढील तुळशीला, गोठ्यातील गाईला, रानच्या वाऱ्याला, हिरव्या पिकांना आणि काळ्या मातीला, निळ्या आबाळालाही जपतात मनोमन या कुणब्याच्या पोरी. मोडका संसार सावरतात या पोरी. आपल्या आईबापाच्या गळ्यातील ताईत असतात कुणब्याच्या पोरी. विसर पडत नाही त्यांना आईबापाच्या निळ्याच्या घामाचा. जाण ठेवतात आईबापाच्या बापानं तळ हातासारखं जपलेलं, दळ हाताच्या फोडासारखं जपलेलं. करून ठेवतात काळजावर आईबापाचं ऋण. पोरं पोरी असतात ऋणाईत. नाही दुसरं ते आईनं वाढवलेलं आपल्या पोटात नऊ महिन्याचं ओझं. केलेला नेत्राचा दिवाने हाताचा पाळणा. जाणीव असते त्यांना अठरा धारा पाजलेल्या आपल्या आईनं. फेडणे आईचं आणि बापाचं पांग ही पोरं करतात जीवाचं रान. कोणाच्या निराच्या घामाला आलं फळ. कोणी केला जमिनीचा विस्तार पाच एकराची, कोणी केली पंचवीस एकर स्वतःच्या मनगटावर जमीन. उभा जन्म कुणा आई बापाचा गेला दोन खानाच्या घरात. पोरं झाली कर्तृत्वान, त्यांनी उभं केलं दहा खानाचं घर आणि ती टोलेजंग. तर कोणी काय करावं, बंगला बांधला, कोणी कोणी घेतल्या दगडासंगट टकराने फोडला फत्तराला पाजर. मळ्याच्या मातीच्या तहानेसाठी झाली भरल्या पाण्याची विहीर तयार पिढ्यानपिढ्यांसाठी. आणि फुलवला त्याने मळा. मग बाप झाला सावंता माळी आणि आई जनाई आणि पोरगा पुंडलिक. काळ धावत राहिला पुढं पुढं. कुणब्याच्या पोरी कुणब्याच्या दारी आली शिक्षणाची गंगा. ही चंद्रभागा आणि पोरं झाली भक्त, गुंतली भक्ती ज्ञानाच्या आणि कोणी घेतला वेगळाच आकार. अहो कोणी नोकरदार, कोणी शिक्षक शिक्षिका, डॉक्टर, नर्स, इंजिनियर, तर कोणी आणखी काही काही गेलं शिकत. अक्षरांची ओळख नसणाऱ्या आईबापाच्या पोटी पोरं पोरी झाली सज्ञान आभाळा एवढी मोठी. घेतलं त्याने निळं आभाळ कवेत, घातली गगनाला गवसणी. पुणे, मुंबई, बेंगलोर, दिल्ली याच्याही पुढं साता समुद्र पड्यार गेली ही पोरं. आपल्या ज्ञानानं तांबड्या मातीची वाट झाली त्यांची डांबरी सडक. त्यावरचा झाला कोणी साहेब तर कोणी झाला कलेक्टर, कोणी लावला तिन्ही लोकी झेंडा, कोणी गेले राजकारणात, कोणी गेले सहकारात, झाला घराण्याचा उद्धार. कुणब्याच्या पोराने चंद्र मुठीत घेतला बघता बघता. ज्ञानवंत होऊन पोर राहिली मातीशी कृपावंत. गोऱ्या साहेबाचं राज्य गेलं, आलं स्वातंत्र्यदारी. यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराचा वसाने वारसा चालविला पुढं या कुणब्याच्या पोराने. स्वातंत्र्यानंतर कुणब्याच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीनं फेडला पांग या काळ्या मातीचा आणि मातेचा सुद्धा. कोणी सहकारातून, कोणी राजकारणातून, कोणी नोकरीतून, तर कोणी व्यापारातून बदलून टाकलं आपल्या सात पिढ्यांचं जगणं. केलं कोट कल्याण आपल्याबरोबर आपल्या गावाचं. करी काळी अटकेपार झेंडा लावला होता याच कुणब्याच्या पोराने. तळ हातावर शिर येऊन लढली ही कुणब्याची पोरं स्वातंत्र्यासाठी. वाहिली त्यांनी निष्ठा राज्यासाठी आणि राजासाठी. त्याची जाण राखली या कुणब्याच्या पोराने घेऊन काळ्या मातीची शपथ. आणि आता आता काळच बदलला, बदलून गेलं सर. कुणब्याची पोरं झाली पांढरपेशी, शेणा मातीची वाटू लागली त्यांना घाण. डाग लागू देत नाहीत आता ती स्त्रीच्या कपड्यांना. जन्मताच बदलून गेली. बदाम, खारीक आणि जायफळ उगाळून त्या काळ्या आईची, त्या काळी आई त्यांना पाजायची. बदाम, खारीक आणि जायफळ उगळून त्या काळी आई त्यांना पाजायची. घुट्टी घुट्टी पाजायची. आताची पिढी रेडीमेड फॅरेक्स आपल्या आईकडून खाऊ लागली. त्यामध्ये नाही मायेचा गोडवा, नात्याचा जिव्हाळा आणि ममतेचा ओलावा. कुणीवेची पोरं आता जन्मू लागली दवाखान्यात. शिजरचा आधार घेऊन जन्माला येऊ लागली ही पोरं. त्यांची नाळ दवाखान्यात पडली बाहेरच्या गटारात. नाही त्यांची नाळ पुरली घरातील परसदारीच्या परड्यात. नाही नाळ गेली माती आड. नाही राहिलं आता नाळेचं आणि मातीचं नातं कुणब्याच्या पोरांच्या जगण्यात. नाहीत आता लागत डोहाळा कुणब्याच्या पोरींना माती खाण्याचं.
जवळच वाटू लागलं त्यांना चायनीज आणि पिझ्झा. खातात कुणब्याच्या पोरी मॅगी सुद्धा आपल्या लहान मुलाबरोबर. रांगणाऱ्या पोरांना आता आया देऊ नाहीत, खाऊ देत नाहीत माती. त्याहून एखादं खाऊ लागलं माती तर टोचतात त्याला कॅल्शियमचे इंजेक्शन. पोरांना जपतात आया जीवापाड, पण खेळू देत नाहीत मातीत आणि पाण्यात. गेलं तुटत नातं बाळगोपाळांचं माती, ऊन, वारा, पाऊस, पाणी आणि आलं उपरं पण त्यांच्या पदरी. वाढतात पोर आईच्या बंधनात आणि धाकात. आई भीती घालते त्याला, हे करू नको, ते करू नको, तिथं जाऊ नको, पडशील, लागल. कायमचीच भीती बसते पोरांच्या मनात. सततच दडपण असतं पोरांच्यावर. मातीची, पाण्याची, गोंडस पाखडांची, दारातल्या चिव काऊची, मातीची आणि मनी माऊची कायमचीच भीती राहते त्यांच्या मनात. घरापासून पुरतं दूर पण जगच गेलं त्यांचं दूर. घरापुरतं राहिलं त्यांचं जग मर्यादित. बदलून गेलं कुणब्याच्या पोरांचं खेळ. पोरं खेळत नाहीत आता विटी दांडू, आट्यापाट्या, सूर पारंब्या आणि होत तू. पोरं खेळतात कॅरम, खेळतात प्लॅ प्लॅस्टिकच्या खेळण्याशी, धाडकन वाजणाऱ्या बंदुकीशी, इलेक्ट्रिक खेळणीशी. त्याची कशी होते मग, मग कशी होईल मग मशागत. लहानपणापासून कळत्या पोरापर्यंत वेड मोबाईलचं, टी व्हीचं, त्यावरील गेमचं आणि कार्टूनचं. पोरं आता घेत नाहीत बापाच्या हातातलं काम. उलट भांडण भांडण मिटवण्याचंच लावतात आपल्या बापाला काम. शिक्षणाच्या नावाखाली करतात जवळचं कॉलेज जवळ. जात नाहीत पोरं कॉलेजला पायी चालत किंवा सायकलवरून. पास काढत नाहीत एस टी किंवा बसचा. त्यांना हवी असते मोटरसायकल. आपल्या बापाला करतात कर्ज कर्ज बाजारी घेऊन मोटरसायकल. शिक्षणाच्या नावाखाली खर्च करतात बापाचा पैसा. अपुरा पडू लागलाच हा पैसा चैनीसाठी तर पोर करतात आता भुरट्या चोऱ्या. नाहीतर मोटरसायकल जाता जाता हात चलाखी करून आय करून आया बहिणीच्या गळ्यातील दागिनं, मंगळसूत्र सुद्धा. घ्यावं कोणतं शिक्षण कळत नाही त्यांना, पेलत नाही शिक्षण त्यांना. मग देतात मध्येच शिक्षण सोडून, येतं त्यांना टेन्शन आणि होतात रिकामे, मोकाट, मोकळे. उडवत राहतात गाड्या बापाच्या पैशावर. प्रसंगी बापाला घालतात भीती आत्महत्येची. हतबल बाप पुरवतो हट्ट, गाळून घाम तर कधी होऊन कर्जबाजारी. बेभरोशी पिकासाठी करीत राहतो उरुफोड बाप त्यांचा दिवस रात्र. पदरी भर पडत जाते कर्जाच्या डोंगराची.
होतं काय आणि झालं काय? बाप लावतो कपाळी हात आणि बसतो झुरत. सांगड घालता येत नाही त्याला भूतकाळाची आणि वर्तमान काळाची. डोळ्यापुढं कुणब्याचा दिसतो उद्ध्वस्त भविष्यकाळ आपल्या पुढच्या पिढीचा. मतलबी गाव पुढारी धरतात या पोरांना हाताशी. हे चौका चौकातील दावेदार हेरतात त्यांना, टाकतात दानं त्यांच्या पुढं कोंबड्यांना टाकावं तसं. मग पोरं खाऊन ते दानं आणि पिऊन होतात बे बेफिकीर. गाव पुढारी त्यांना वाटतो देव, करतात मग त्या देवाचा जय जयकार रक्त आटवून. त्यांच्यासाठी होतात पाठीराखे, मगरूरपणानं छळतात गरीबाला. मनात मानतात त्यांचा शब्द प्रमाण या गाव पुढाऱ्याचा. मतलबी गाव पुढारी करतात मग कढीपत्ता या कुणब्याच्या पोरांचा चवीपुरता. वाढत जाते पोरांची भूक, पडतो आई बापा पोरा. न्यारीला आकडे दुधाचा तांब्या पचवणारी पोर आता बियरची पुरी बॉटल लावतो तोंडी. एक नाही दोन नाही, जोपर्यंत येत नाही जिंक तोपर्यंत फस्त करत राहतो. बियरच्या बाटल्याने रिकाम्या ठेवतो मग टेबलावर मांडून. मग झिंक बसते, किंक किक येते, त्याच्या ओटावर येतात शब्द, दादा, बापू आणि आबा तुमच्यासाठी काय पण. स्टार गुटखा आणि मावा खाऊन धुंद होतात ती पोरं. चौका चौकात करतात अड्डा, नाव गोंडस देतात तरुण मंडळाचं, मंडळाच्या नावाखाली करतात वर्गणी वसूल खंडणीच्या रूपानं. वरदहस्त त्यांना, वरदहस्त असतो त्यांना त्यांच्या दादाचा. मागा तो हात पाठीवर त्यांचा. रात्र रात्र जागवतात चौका चौकात, सगळ्यात बसतात नको नको ते विषय बिनकामाचा. काढत बसतात माप चांगल्याची आणि नको त्यांची. यातून फोडतात मग डोकी आपापसात. कधी जातो एखाद्याचा बळी, तो असतो बिचारा निरापराधी. आणि आई बापाला एकुलता एक. कोणी घालायचा लगाम या कुणब्याच्या पोरांना? आता कुणब्याच्या पोरांच्या कानाला ला असतो आता मोबाईल. बापाच्या पैशाचा शुल्लक करण्यासाठी बोलत राहतात मोबाईल मित्राशी. काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, नसतं भान त्यांना. वेळ काळीच नसतं भानच. करत राहतात एस एस एम एस मित्रांना विनाकारण. उडवतात, उघडतात फेस फेसबुक आणि बसतात तासन तास त्या डोकं घालून. जातो विनाकारण वेळ आणि पैसा वाया. करतात नको तो उद्योग मोबाईलचा आणि मग सापडतात एखाद्या चक्रव्यूहात मरणाच्या.
आणि तुरुंगाच्या दारात जातात. घ्यावा आदर्श आणि कष्टातून मन लावून अभ्यासात व्हावं, अभ्यासानं व्हावं क्लास वन क्लास टू मोठा अधिकारी असं पाहत नाहीत स्वप्न. जगतात आणि वावर वावरतात ही खोट्या स्वप्नात रंगून रचतात कधीच न पुरी होणारी मनोराज्य. मनमानी वागतात ही पोरं, बेकार होऊन फिरत राहतात रस्तोरस्ती, कधीच घेत नाहीत आईबापांच्या पायाचं दर्शन. युवा नेतृत्वाच्या मागून जातात आणि पुढे जाऊन दंडवत घालतात. गर्दीत मतलबी होऊन जातात पटकन नको ते टोकाचं बोलून, या बोलण्यानं आणि वागण्यानं फुटतात नको मग नको त्याची निरपराधांची डोकी फोडतात, तोडफोड करतात मग शासकीय मालमत्तेची. पुढं असतात ती पोरं जाळपोळ करायला आपल्याच भाऊबंदाची. यातून पडतात खून, वाढत जातं वैर, तयार होतात गट आणि तट, गँग होते अशा पोरांची. शहरातून हे लोन आता पोचलंय खेडोपाडी, गल्लोगल्ली आणि घरापर्यंत सुद्धा येऊ पाहतंय. विजतो कोणाचा वंशाचा दिवा, येतो सांत्वनाला खोटा आधार द्यायला रुबाबात मागून त्यांच्या त्यांचाच पाठीराखा. सहानुभूतीचे शब्द अपुर असतात तेव्हा त्यांच्या आईबापांना मरण वाटेवर जगत असतात त्याचे आई वडील, आणि असेल तर लेकरवाळी सून, तरी शनी होत नाहीत आणि त्यांच्यापासून वाट चालणारी कुणब्याची पोरं उलट त्याची जागा भरून काढतात दुसरीच पिढी, पुन्हा पोरं तयार होतात. लेझिम दांडपट्टा सोडून डॉल्बी घेऊन जातात नेतृत्वाच्या स्वागताला, त्यांच्या वाढदिवसाला लावतात भर चौकात चौकात डिजिटल बोर्ड स्वागताचा, अभिनंदनाचा, त्याच्या वाढदिवसाचा, कधी आधारस्तंभ म्हणून तर कधी खंबीर साथ नेतृत्व म्हणून. त्याच डिजिटल बोर्डाच्या बाजूला त्यांच्याच भाऊबंदाचा नाही तर सोबत्याचा श्रद्धांजलीचा असतो बोर्ड, तो असाच गेलेला असतो बळी. थोरा मोठ्यांच्या जयंतीचा करतात मुले फार्स दिखाऊपणाचा, त्यातून आपलं जळतं आहे घर, कळत नाही कसं या कुणब्याच्या पोरांना. शक्ती प्रदर्शना प्रदर्शनाच्या नावाखाली आपला जातोय बळी, सांगायचं कोणी यांना. काम करत्यापेक्षा कार्यकर्त्यांचीच संख्या वाढली फार. पाण्याविना जळली उभी पिकं, वैरणे विना आटली दुभती जनावरं, आणि कारणा विना विनाकारण पेटली नांदती घरं.
कष्टाविना रुसली माती, राहिली नाही नीती, संपली नाती आणि उद्ध्वस्त झाली संस्कृती. संपलं घराचं घरपण आणि माणसातलं माणूसपण. तळमळणाऱ्याने दिला त्यांना संस तळमळणाऱ्याने दिला त्यांना संसार मांडून. उलट आई बापाशीच भांडू लागली वाटणी हवी म्हणून. जिवंतपणीच वाटणी करू लागली ही पोर आई बापाची, उभ्या संसाराची. झाला कठोर बाप तर हात उगारू लागली बापावर. तर कोणी तर कोणी बाप वाटणीसाठी बाप मरणाची मरायची वाट बघू लागला. कुणब्याच्या पोरी नाही पोरी नाही नाही राहिला आता धाक, नाही राहिला धाक पोरीना कुणब्याच्या आता आईबापांचा. पदराआड लाज जप लाज जपणारी पोर आज झाली उन्हाळ. तोंडाभोवती बांधून झाकून घेऊन आपली लाज, हाती घेऊन मोबाईलचं शस्त्र झाल्या या पोरी बेभान. कॉलेजच्या नावाखाली नको ते करू लागल्या, नको ते धंदे. कुणी कुणाला आवर घालायचा? प्रेमासाठी लव्ह मॅरेज लायकी नसणाऱ्याशी उद्ध्वस्त होऊ लागली आज पोरींचं जगणं. कुणब्यांच्या मोहात पडू लागल्या या पोरी. आणि चैनीसाठी माझ घरातून उंबरट्यापर्यंत न येणाऱ्या पोरी आता लॉजच्या पायऱ्या चढू लागल्या. चरित्र्य संपलं, चारित्र्याचं संपलं वरदान वा सात्विकतेचा झाला बाजार. झाकली मूठ सव्वा लाखाची हे फक्त गेलं मनातच राहून. प्रत्यक्षात उघड्या जगात उघडी लाज. जाईल जाईल काचला तडा म्हणून जपणं राहील दूर आता. काय सांगायचं? जाईल काचेला तडा म्हणून जपणं राहिलं दूर. इथंच काचलाच काचचाच झाला चक्काचूर. नीतिमत्ताने चारित्र्य संपलं संपलं सारं सारं. झाली कुणब्याची कुणब्याच्या पोरांची आणि पोरींची माती आणि बेआबरू सुद्धा घराण्याची. कुणब्याच्या उभ्या संसाराला लागली आता कीड. ढासळल केव्हा तरी, मोडून पडेल उद्या परवाही सावलीचं झाड. उद्ध्वस्तपणाच्या खुणा दिसताहेत मला आता क्षितिजाजवळ. उगवता दिवस काय घेऊन येईल हे सांगता येत नाही आज. कदाचित कदाचित आदल्याच रात्री होईल सारं अंधारमय. नाहीतरी कसं म्हणायचं? हे निश्चित कुणब्याच्या पोरांचा विनाश अटळ आहे.
त्यांच्या दारी आता यमदूत उभा आहे वेगवेगळ्या रूपानं. त्याला शपथ कुणी घालायची आणि त्याला शपथ घालण्याची ताकद नाही नाही राहिली आता कोणाच्या हातात, ना माझ्या, ना तुमच्या, ना समाजाच्या. त्याच्यावर उत्तर फक्त देईल येणाराच काळ. मग मला सांगा, मी कोणासाठी मांडू हा डाव? पुन्हा नव्या नव्यानं, नव्या नव्यानं. धन्यवाद.